सप्टेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत तीनशे चौतीस दिवस अखंड प्रशिक्षण घेतलं जिल्हा परिषद शाळेमध्ये सुट्रापाडा या गावात. शासनाला मी सांगितलं की साहेब, आम्हाला वस्ती शाळामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेस शासनाने वस्ती शाळेतल्या तरुणांना दहावी बारावी पदवीधर असताना त्यांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन त्यांना नोकरी दिली, त्या कायद्याने, कामगार कायद्याने आम्हाला त्यांच्या यानुसार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंगलप्रभात लोढा साहेब यांनी परमान करण्याचे आम्हाला शब्द दिला होता. त्यानुसार कलम चौदा, कलम सोळा, कलम एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस या कायद्याला अनुसरून भारतीय राज्यघटनेचा अनुसरून मी अभिलाल देवरे पंचवीस तारखेला आमरण उपोषण सुट्रापाडा या गावात करणार आहोत. या शासनाने या आमरण उपोषणाची दखल घ्यावी, आम्हाला कायम नोकरी द्यावी, माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार महाराष्ट्रातील तरुणांना नोकरी द्यावी. जर तसंच शासनाने दखल घेतली नाही तर मी दोन चार दिवस उपोषण झाल्यानंतर मी स्वतः अन्न त्याग करेल, पाणी त्याग करेल, औषध घेणं त्याग करेल आणि शासनाने तरी दखल घेतली नाही तर मी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करेल आणि जो कायदा त्या वस्ती शाळेतल्या तरुणांना झाला आणि त्यांना शिक्षक म्हणून रुजू केलं, त्याच पद्धतीने मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेत काम केलं. मला सुद्धा आणि माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार लोकांना कायम नोकरी द्यावी एवढीच तुमच्या माध्यमातून विनंती करतो आणि इथंच थांबतो.